मग
शिंगाल्या बघा, आहे आहे आहे
काय असाल.
शिंगाल्या बघा, एकाच ठिकाणी सात आठ शिंगाल्या दिसतात. बघा म्हणजे साप जालाचा अख्खा बोचका झालाय, कारण शिंगाल्या खूप आहेत आणि शिंगाल्या जास्त असल्या की त्यांचा काटा गुंततो. बघा सगळ्या शिंगाल्या खूप आहेत. आता जालाचा अख्खा बोचका आपण जेटीवरती घेतला आणि एक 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 आपण आता शिंगाली काढणार आहोत. चला बाय बाय. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आम्ही शहंशा जाली टाकली होती आणि ती आता उचलण्यासाठी आम्ही निघालो आहोत. पाच सहा तास झाले आहेत आणि आता जाली उचलून ती बघू आपल्याला जालीमध्ये काय भेटते. बघा, आपण आता पुलाच्या खालून जाणार आहोत. आपण जाली त्या साईडला टाकली आणि जाऊन ती जाली उचलायला सुरुवात करू. बघू काय भेटते ते.
हा नाही तुझ्यासारखा बिजून होल भंड्या.
नजारा एक नंबर. बघा आता आपला जो शहंशा जाली टाकला होता तो आता उचलायला सुरुवात केले. बाबा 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 बघा मित्रांनो, शिंगाल्या करू लागल्या. शिंगाल्या बघा, आहे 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 शिंगाल्या बघा, एकाच ठिकाणी सात आठ शिंगाल्या दिसतात. वा वा, हे बघा दुसऱ्या दोन आल्या. शिंगाल्यांचा पाऊस बघा, अजून शिंगाल्याच आहे.
त्याला
खा शहंशा भरलेला आहे शिंगाल्याशी. बघा शिंगाल्या काढायला खूप त्रास होतो. बाबा बाबा बघा
कोणाला
बघा मित्रांनो काय शिंगाल्या लागल्यात. बाबा अख्खा जाला भरलेला आहे. कपल्या कपल्या तर
नाही जास्त नको.
नाही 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 बघा शिंगाल्या थोडस चार पाच वाव जाल खेचून झालंय आणि वीस ते तीस शिंगाल्या गुंतलेल्या आहेत जालामध्ये. बघा धीरजकडे अजून गेल्या. काल्या नको द्या. अरे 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 समुद्री साप आलेला आहे. बाबा बाबा चावेल बघ.
बघ चावील
शेपटी धर, शेपटी धर.
शेपटी तर आता शेपटी गुतील परत. चावा मारील बघ. निघत काकीला बघा गेला समुद्री साप. विजा आयला बघ.
तुझं समज
बघा दुसरा समुद्री साप आलेला आहे.
शेपटी धर, शेपटी धर, शेपटी धर.
एका याची साईज जास्ती मोठी आहे. बघा हे
वर
आणखी दाखव चावले असत रे, चावले असत वाटावला.
काय
बाबा बाबा बघा साप भरले जाल.
वर तू वर.
आरामशीर घ्या.
त्याला बोल, त्याला बोल.
शिंगाळीचा काटा मित्रांनो खूप खतरनाक असतो, त्याच्यामुळे जाल एकदम आरामात घ्यायला लागेल. कवर झाला अजून बाबा, बरंच झालंय आता. शिंगाल्याचे अख्खं जाले भरले. सध्या आपण आहोत खांदेरी किल्ल्याच्या एकदम समोरासमोर आणि याच ठिकाणी शिंगाल्यांचा पाऊस झालाय.
गोट्यावर घे डायरेक्ट.
घ्या हो, बघा बघा घ्या
त्यांना आमच्या ते ऐका त्यांना बरं
न्या जेव्हाला. बघा विजय धीरजकडे दुसऱ्या शिंगाल्या लागल्या, एकसारख्या शिंगाल्या येत आहेत, दुसरा कुठलाही नाही मासाला, फक्त शिंगाल्या येत आहेत.
नक्की सर.
ही बायली बरं मोठी आली बघ, काठी पण आले. घ्या प्लस काटा निघाला ना, काटा पण. बाबा बघा एकसारख्या शिंगाल्या येत आहेत आणि काढण्यासाठी तर खूप भयानक त्रास होणार आहे.
काय
बघा बिजी आली शिंगाली. आता या सगळ्या शिंगाल्या आपल्याला किनाऱ्यावर जावं लागेल काढायला, कारण शिंगाली खूप गुत्ती आणि ती काढायला जास्त वेळ लागते. बिजी आली, बिजी आली, मोठी शिंगाली आली. बघा दुसरा एक साप आलाय, साप पण भरपूर येतात. बघा धीरजकडे खूप मोठा साप आलेला आहे.
चायना झाला काय? चायना
आरामशीर आरामशीर. हो हो जाल हरवलोय का रकराला? शे जाल फाटेल आता.
शिंगाली बघ.
गिरे शिंगाल्या संभाल.
तोंडाव मार करतो, तोंडाव मार. अरे तोंडाव मार त्याचे.
शिट, अटकलंय.
बरोबर नाही चालतंय किती रे. सकाळी आहे खड्ड्याच्या मगायला टाकले.
बघा, संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि आपण आता जाली उचलत आहोत. अजून आपली बरीच जाली उचलायची बाकी आहे आणि शिंगाल्यांचा पाऊस झालाय. शिंगाल्या सांभाळा. दोन्ही शिंगाल्या किल्यान बघितलं का ना, चिखलावरती कवरायलाच त्या. हो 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 भाई, बघा शिंगाल्या किती आहेत बाबा. जालं सगळं खराब करून टाकतील शिंगाल्या.
त्याला उठवायचं ताप्याला.
नुसत्या शिंगाल्या, याच्यामध्ये दुसरा वेगळा मासा बघायला पण नाही भेटत.
हो, ते बघ इथे माझे.
दोनशे वर्षच लागते.
तर तर चालवतो वर्षी झाला बरं शिंगाल्या म्हणल्या. बघा मित्रांनो, आता जालं संपलेलं आहे आणि शिंगाल्या भरपूर लागल्या जाल्यामध्ये. आता या शिंगाल्या आपण काढण्यासाठी किनाऱ्यावरती जाणार आहोत. खूप वेळ लागेल शिंगाल्या काढायला. आता संध्याकाळ पण होणार आहे आणि किल्ल्याच्या समोरचा व्ह्यू एक नंबर आहे. चला आता जाऊन सर्व शिंगाल्या आपण जालामधून काढणार आहोत. त्याच्यासाठी कमीत कमी अर्धा तास तरी लागेलच. मित्रांनो, आता आपण जेटीवरती आलो आहोत आणि सर्व जाल आहे ना ते जेटीवरती उचपायला सुरुवात केली. हळू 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 ओरायला लागेल,
पहिले जाळवर लागतं.
जाल गुतेल ना त्या.
तांडाचा का तांडाचा मा तांडाची मध्ये
आरामशीर कर, आरामशीर कर.
तांडाची मेन तांडल मी आहे तो तांडल.
पहिला वरती चालू रा, चालू जाल घ्या, जाल घ्या.
आमच्या आमच्या काही ठेव आई ठेव या.
हो बघ, हो पाय संभाल, पाय संभाल पहिला.
वर सगळं वर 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 पाय बघ.
पाय आहे होय. अख्खी झालं तर बोचकावलं आता.
जाऊन जाऊन दे, वर जाऊन दे, गटल्या करून दे करायला लागेल.
जमेल तसं जमेल.
हे वर.
काय सवाला लागेल आता?
आता हे करू नको.
बघा म्हणजे साफ जालाचा अख्खा बोचका झालाय, कारण शिंगाल्या खूप आहेत आणि शिंगाल्या जास्त असल्या की त्यांचा काटा गुंततो.
ते भांडण
वर आता, सगळं वर, तू वर.
बघा सगळ्या शिंगाल्या खूप आहेत.
मी बोच.
आता जालाचा अख्खा बोचका आपण जेटीवरती घेतलाय आणि एक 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 आपण आता शिंगाली काढणार आहोत.
कांदा टोपेल बघ काठीचा.
कणाला वरी जाते, उपरी कणाला वरी असतो ना. इधर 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 एटी इधर तू खाली इधर आके तू थांबा थांब.
तो पेच त्याची तू त्याला आत्ता पोचता.
यो इधर
बरं थांबते तो.
इधर
काठ्या काढायला बरं टाइम लागते. आय शिंगाल्या कशा निघते?
बर सचिन सचिन तू शिपील लाव.
हा
नाही काढायला लागलेलो.
काट्याचं घाबरून वाटतं
पकड होता नाही.
बकऱ्याची काय नाही
काय काय
नकट
टाकायचं नाही, सगळी येवच नाही.
बंडी सोडीत जा, बंडी सोडीत जा, आवर सोडीत जा.
सगळी या ना
लपटलोय ना जाल.
झटका नको मारा.
फेका फेका दक्षिण कुमार होता चला.
एक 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 गाडीत जा तवळ सुटवून जा.
हे काय काढलं ना शिंगाले.
इंडियन
बघा मित्रांनो, जालं किती गुंतलेलं आहे, शिंगाल्या साप अटकलेल्या आहेत आणि त्या काढण्यासाठी पण खूप त्रास होणार आहे.
जरा चरण पकड दे. पिल बस हा धरणं तसंच हो. टोपली टोपली तरी तो तो तसाच पिलकुट बस.
आता हंगान घातलेले जाल
उरीलास तर काय केला?
उरल्या नाही तर काय ते
काय तुटलाय? मान धरायला पाहिजे.
हो, आनंद राहायचा.
वाहन जरा आहे डगरामध्ये मार पक्का.
हे टोपलं
आम्ही गेलो तरी माणूस
जरा चरण येतो.
बघा मित्रांनो, भरपूर आता शिंगाल्या काढून झालेल्या आहेत. यामध्ये टाक ना. उद्या खाली और बघ
चरण चरण
टोपली टाका. बघा अजून तरी अर्ध्या पण शिंगाल्या काढून नाही झाल्या, एवढ्या शिंगाल्या आहेत.
काय काटा मोडल्या.
आणि चला आता मी पण जरा शिंगाली काढायला हात लावतोय, कारण शिंगाल्या भरपूर आहेत आणि सर्वजण आपण एकत्र मिळून काम करू तेव्हाच लवकर आपले जाली साफ होईल. बघा आरामशीर काम करा.
लागलाय काय?
अंकितच्या हाताला बघा काटा टोचलाय, त्याच्यामुळे शिंगालीचे काटे मोडायला लागतात, नाहीतर हाताला पण बऱ्याच वेळा टोचतो तो काटा. तीन तीन काटे असतात ना, तर एक तोडायला गेलो तरी दुसरे बाकीचे दोन हाताला लागू शकतात. डेंजर काम आहे शिंगाली काढायचं. जेव्हा एवढी झाली ना, जेव्हाचं काम झालं आहे, अजून बरेच दोन तीन जेवणाचे अजून जाल्यामध्ये सांग शिंगाले. आता दीपेश पण आलाय, तर आपल्या जाला तर लवकर लवकर साफ करायचं आहे. मित्रांनो, मासेमारी करता करता आपल्याला नवगावचे सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत, नवगावचे.
Dashing boys,
original dashing boys. आणि तू आता फ्रंट कॅमेरा चालू कर, दुसरं काय नाही, फ्रंट कॅमेरा चालू कर.
चला बाय बाय.
व्हिडिओ मध्ये मी माझा घे.
मित्रांनो, शिंगाल्या काढता काढता आता संध्याकाळ झाले आणि अख्खा सूर्य पण मावलून गेलेला आहे.
हा,
आणि बघा टोपली भरलेली आहे शिंगालीची.
टोपली टोपली शाप भरली.
कारा कारा जराक्षे अजून शिंगाल्या काढायच्या बाकी आहात, पंधरा ते वीस शिंगाल्या असतील आणि त्या काढून झाल्या की जाला आपण गोळा करून ठेवू.
ते पोरांचो कारा पटापट, कारा पटापट, पोरांचो कारा पटापट.
अख्खी संध्याकाळ झाली बघा, रात्र पण पडायला आले. शिंगाला लागल्या ना की जाली पण नासून जाते आणि टाइमपास खूप होते.
नव्हता आईचा चालला काटा मोठा इंदा गोविंदा.
ती बी एक सिंगल रेली ती कर पहिला. निघालेली आहे का? हो, फ्लेमिंग का?
शिंगाली उरी नाही.
दोन शिंगाले का तीन आहे, दोन का तीन आहे.
अरे काढून काढून दम पुरला रे, तर आज मग खपतच नाही.
बऱ्याच शिंगाल्या त्यांना.
हा, निघायचं रे.
काटा टोपला का ना त्याला, काटा टोपला नाही का ना.
हा, काटा नाही माझ्या नाही तुटणार.
हा
मी शिंगाला धंद्यामध्ये एक्सपर्ट.
जबरदस्त बघा, मामा नावरी टोपली भरली डायरेक्ट शिंगाल्याची. चला मित्रांनो, आता व्हिडिओचा शेवट आम्ही इथेच करत आहोत, कारण अजून जाली गोळा करता करता पूर्ण अंधार पडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची शहंशा जाल्याची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटायला करच तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.